नमस्कार मंडळी, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंधरा ऑगस्टला शुक्रवारी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेला श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून आपण जन्माष्टमी साजरी करत असतो. श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. हा दिवस कृष्ण जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती आदी नावांनी ओळखला जातो. महाराष्ट्रात याला श्रावण वद्य अष्टमी असे म्हणतात. या दिवशी सर्वजण उपवास करतात, श्रीकृष्णाची पूजा अभिषेक करत असतात आणि जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव देखील साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा अवतार हा प्रेम, माया, करुणा, संरक्षण याचे प्रतीक आहे. श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी जन्माष्टमीचे हे व्रत करण्याची परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळेच तुम्हाला हे व्रत आवर्जून करायचे आहे. तर कोणत्या दिवशी करायचे आहे? पंधरा ऑगस्टला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर दिवसभर आपल्याला हे व्रत करायचे आहे. मध्यरात्री श्रीकृष्णांचा जन्म साजरा करायचा आहे. त्याचबरोबर श्रीकृष्णांना अभिषेक देखील घालायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. म्हणजे हा उपवास दिवसभर अष्टमीला करायचा आहे आणि नवमीला सोडायचा आहे. व्रत करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला कायम लक्षात ठेवायची आहे. जे हे व्रत करणार आहेत त्यांनी सप्तमीपासूनच ब्रह्मचर्य पाळायला सुरुवात करायची आहे. सर्व इंद्रियांवरती नियंत्रण ठेवायचे आहे. जन्माष्टमीच्या दिवशी विधिवत श्रीकृष्णाची पूजा होत असते आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडून गोपाळकाला देखील साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्यास आपल्याला निश्चितच त्याचे अनेक पटीने पुण्यफळ प्राप्त होते. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार, उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी. उद्या तुम्ही उपाशी राहिलात तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू, शत्रुत्रास नष्ट होणार, तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळणार आहे. फक्त एका दिवसातच तुमची इच्छापूर्ती होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आहे ज्यामुळे तुमच्या सर्व त्रासातून सुटका होणार आहे, कोणत्या वेळेत टाकायची आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. त्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. तुमच्या घरातील लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. जी ही एक वस्तू आहे ती आवर्जून सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला वर्षातून एकदाच करता येत असतो, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशीच.
या दिवशी तुम्ही ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केले तर तुम्हाला साक्षात श्रीकृष्णांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होणार आहेत. जर मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू तुम्ही टाकलीत तर मुलांच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि मुलांची भरभरून प्रगती होत राहणार आहे. दिवसेंदिवस त्यांच्या अभ्यासात, नोकरीत, प्रत्येक गोष्टीत त्यांना यश मिळत राहणार आहे. उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी. उद्या आपण कुठेतरी मंदिरात देखील जाऊ शकतो. त्याचबरोबर घरी आपण बाळकृष्णाला, श्रीकृष्णाला अभिषेक घालत असतो, त्यांची विधिवत पूजा करत असतो. त्यासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करणार आहोत. प्रत्येक उपायाचं आणि त्या पूजेचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त व्हावं, त्याचबरोबर पुण्यप्राप्ती व्हावी यासाठी हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकल्याने पूर्ण शरीराची पवित्रता आणि शुद्धता राखली जाते. आपल्या अंगामध्ये काही नकारात्मकता असेल तर त्याने आपण व्रत, सेवा, उपवास करणे फलित होत नाही, त्याचे फळ मिळत नाही. म्हणून आपलं शरीर पवित्र असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार विशेष तिथीवर स्नानाला अत्यंत महत्त्व आहे. जर तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रू हा कोणताही असो, तुमच्या आजूबाजूला काही असे लोक असतात जे तुमच्या तोंडावर गोड बोलतात पण माघारी तुमच्याविषयी वाईट विचार करत असतात आणि ते शत्रुत्व कायम ते टिकून ठेवत असतात. अशा शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, अशा प्रकारची शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जाणार आहे. आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ वृत्तीची लोक राहत असतात. कधीकधी आपला शत्रू आपल्याला माहीतही नसतो की कोणता आहे. आपलं वाईट होण्यासाठी सतत ते प्रयत्न करत असतात. तर अशा जळाऊ वृत्तीच्या लोकांची शत्रुता कमी होण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जाणार आहे. म्हणून तुम्ही ही एक वस्तू टाकून स्नान केले तर अशा प्रकारचा कोणताही शत्रू त्रास दोन दिवसात संपेल. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणत्याही कामामध्ये सहजासहजी यश मिळत नसेल, खूप अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुमची कोणतीही कामे लवकर पूर्ण होत नसतील, तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, इतरांकडून उसने पैसे घेण्याची देखील वेळ येत असेल किंवा तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर मेहनत घेताय, खूप कष्ट करताय, परंतु ती इच्छा लवकर पूर्ण होतच नाही आहे. कधी कधी इच्छा पूर्ण होत येते, म्हणजेच ते काम आपलं पूर्ण होणारच असते, पण काही ना काही अडचणींना सामोरे जावे लागून आपलं ते काम होत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला अनेक समस्या असतील तर तुम्हाला हा उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे. हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी, भगवान कुबेरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. उद्या गोकुळाष्टमीला शुक्रवार देखील आहे, त्यामुळे माता लक्ष्मीचा हा वार असल्यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीचे आशीर्वाद देखील कायम प्राप्त होतील आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहणार आहे. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होणार आहे. बघा, उद्या जन्माष्टमी आणि हा बाळकृष्णाचा जन्मदिवस जन्माष्टमीचा आहे आणि बाळकृष्ण हा भगवान विष्णूंचा अवतार आहे आणि वार शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणजे खूप मोठा योग जुळून आलेला आहे. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची पूजा केल्यास, बाळकृष्णाचा अभिषेक केल्यास तुम्हाला सर्व समस्यातून सुटका होणार आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. सकाळी लवकर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर उत्तमच ठरेल, कारण या वेळेमध्ये सर्व देवी देवता स्नान करत असतात असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. शुक्रवारी सकाळी साडेचार ते साडेपाच या वेळेमध्ये स्नान करणे शक्य झाल्यास तुम्ही आवर्जून याच वेळेमध्ये स्नान करावे. त्या वेळेत स्नान करणे नाहीच शक्य झाले तर तुम्ही ज्या वेळेला स्नान करणार असाल त्या वेळेत आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू आवर्जून टाकावी. ती वस्तू श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी लवकर उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढऱ्या तिळाची उत्पत्ती ही श्रीकृष्णांनी म्हणजेच भगवान विष्णूंनी केलेली आहे. हे पांढरे तीळ दारिद्र्यनाशक मानले जातात, म्हणून मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे तीळ तुम्हाला बारीक करायचे आहेत. मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्याची पेस्ट तयार करून ती तुम्हाला तुमच्या संपूर्ण अंगाला लावायची आहे. तिळाची पेस्ट करताना थोडेसे दूध किंवा पाणी टाकले तरीही चालेल आणि संपूर्ण अंगाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ करते वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे गंगाजल. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, परंतु प्रत्येकाला शक्य नसते, म्हणून तुम्ही घरीच गंगाजल टाकून स्नान करायचे आहे. तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचे पाणी असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, नसेल तर जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथे गंगाजलाची बॉटल भेटते, तिथून तुम्ही ते आणून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यामुळे आपले शरीर गंगेच्या पाण्यासारखे पवित्र होत असते. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तुळशीपत्र. या दिवशी श्रीकृष्णांची पूजा ही तुळशीपत्राशिवाय पूर्ण होत नाही. भगवान विष्णूंना देखील तुळस प्रिय आहे आणि या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणूनच आपल्याला या दिवशी तुळशीचं पान हे आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे. जर तुमच्याकडे तुळशीच्या मंजिरी असतील तर त्या देखील तुम्ही आवर्जून पाण्यात टाकू शकता. जेव्हा आपण हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तर साक्षात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, सोबतच भगवान विष्णूंचा म्हणजेच श्रीकृष्णाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. यासोबतच दोन अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर त्यावर तुम्हाला आवर्जून अभिषेक घालायचा आहे. तुळशीपत्र, पिवळी फुले आवर्जून अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही स्नान करून या व्रताचा संकल्प देखील सुरुवातीला करायचा आहे.
तुम्ही व्रत करणार असाल तर संकल्प हा महत्त्वाचाच असतो. संकल्प करून व्रत केल्यास आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही लवकरात लवकर पूर्ण होते असे सांगण्यात आलेले आहे. देवघरातील देवांची पूजा करून झाल्यानंतर थोडेसे गंगाजल किंवा पाणी आपल्याला आपल्या हातामध्ये घेऊन हा संकल्प सोडायचा आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या बाळरूपाची पूजा केली जाते, म्हणूनच बाळकृष्णाची या दिवशी पूजा केली जाते. बाळकृष्ण हे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना हे लवकरात लवकर पूर्ण करत असतात. जर तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्हाला आवर्जून खरेदी करायची आहे. ज्यांच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते तर प्रत्येक एकादशीला किंवा विशेष तिथीवर तुम्ही मूर्तीवर अभिषेक करून विधिवत पूजा केली तर त्या घरातील मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये भरभरून प्रगती होत असते. त्या घरातील मुलांना कोणत्याही समस्यांना सामोरे जावे लागत नाही. ते घर नेहमी गोकुळासारखे भरलेले असते आणि आरोग्यदायी असते. म्हणून आपल्या घरी बाळकृष्णाची मूर्ती ही असायलाच हवी. नसेल तर तुम्ही नक्की खरेदी करा. विष्णुरूपी बाळकृष्णाच्या या अवताराची विधिवत पूजा करून विष्णूंचे, माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करायचे आहे. यामुळे आपल्या घरावर सदैव विष्णूंचा, माता लक्ष्मीचा, कुबेर देवतांचा आशीर्वाद राहणार आहे. तर आवर्जून उद्या प्रसन्नतेने बाळकृष्णाची विधिवत पूजा अभिषेक करा आणि हा उपाय आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.